Good morning everyone, नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope so सगळे छान असाल. आपल्या चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर मंडळी, सकाळी दूध आणलेलं आहे आणि हे आहे गोकुळचं दूध. पण मला ना एक सांगायचं होतं की म्हणजे मलाच फरक जाणवतो आहे की तुम्हाला पण जाणवतो आहे, नक्की सांगा की अंबरनाथमध्ये किंवा इतर ठिकाणी जे गोकुळचं पॅकेट दूध मिळतं ना, ते दूध वेगळं असतं आणि इकडचं जे दूध आहे ना त्याची टेस्टच वेगळी असते. म्हणजे माझं तर मी तरी जाणवलं आहे, खूप छान असतं. म्हणजे आपलं जे कोल्हापूरचं आहे ना ते की नाही अगदी असं वाटतं की आपण ताजं ताजं आणलेलं आहे एकदम असं वाटतं आहे. आणि जे आपण इकडं फुल वॅट क्रीमचं दूध घेतो ना गोकुळचं, त्याची टेस्ट थोडीशी असे मिल्क पावडर टाईप अशी लागते, मला लागते का काय माहिती. पण आता मंडळी मी puranpoli चं इकडं पीठ भिजवायला लागले. तर मी एक वाटी मैदा घेतला आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतले, कारण गव्हाचं पीठ संपत आलेलं, त्याच्यामुळे थोडंसं गव्हाचं पीठ कमी होतं. थोडीशी हळद घातलेली आहे. हळद ॲक्च्युली पाण्यामध्ये मिक्स करून जर तुम्ही घातलं ना तर चांगली मिक्स होते, म्हणजे चांगलीच अशी एकाच ठिकाणी लागत नाही. माझ्या लक्षात नाही राहिलं त्यामुळे मी हळद अशीच घातली. आणि थोडंसं ह्याच्यामध्ये घातलेलं आहे तेल. आणि एका बाजूला मी डाळ उकडत टाकले, कारण की आता गणपती आहेत आणि सणवार येणार आहेत, तर मग पोराला एकट्याला इथे ठेवून आपण तिकडे पोळ्या करून खायचं चांगलं वाटत नाही. म्हटलं त्याला करूनच जाऊ, आता आले तर, आणि जायचं आहे मला. आणि हा व्लॉग बघा संडेचा आहे. आणि आता काय सांगायचं, खूप दिवसांनी व्लॉग येतोय, कारण मी अंबरनाथ ऑलरेडी आलेली आहे आणि इकडचं सगळं काम ह्या सगळ्या व्यापामुळं माझं झालेलं नाही आहे. गणपती येत आहेत तर मग सगळी तयारी खूप करायला लागते, ते क्लिनिंग हे ते सगळं धुणं खूप काम असते, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर की नाही आता मी पीठ असं घट्टसर थोडंसं पीठ मळून घ्यायचं. तर पीठ मळण्याची माझी पद्धत तुम्हाला खूप वेळा मी दाखवले, ही खूप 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 जुनी पद्धत आहे. म्हणजे आम्ही असंच पीठ मळतो सगळीकडं, म्हणजे आमच्या भागाला किंवा आमच्या घरात स्पेशली तुम्हाला सांगते. तर आम्ही असं पीठ घट्ट मळून घेतो आणि असं पाण्यामध्ये भिजत ठेवायचं एक अर्धा तास. असं केल्याने की नाही अगदी पोळी मऊ लुसलुशीत होते, अगदी तोंडात विरघळेल अशा टाईपची होते. डाळ उकडेस्तोवर की नाही आपण हे थोडंसं एक 15-20 मिनटं झाकून ठेवायचं. लई लई हिंमत आली होती, धुवायचं होतंच ना मग.
तू म्हटली नाही दुसरं.
हे कपडे धुतलेत मी, ते कशात घालायला सुमो, कम्फर्ट सारखं आहे ना ते,
कम्फर्ट सारखं नाही आहे.
कम्फर्ट सारखंच रे, तसंच ते कम्फर्ट पण तसंच असते ना.
कम्फर्ट काय डिसइन्फेक्ट करत नाही, फक्त फ्रेग्रन्स देत आहे.
आता त्याच्यात परत भिजून परत तो पिळून ठेवणार आहे, ठेवून बसू दे बाबा, माझं तेवढी हिंमत नाही. चला तर मंडळी, आता ही डाळ शिजलेली आहे, बटाटे उकडायचे आहेत, बटाटे धुवून ठेवलेत आणि हे आहे पीठ. आता बघू, sohamला पुरण वाटायला लावते, पटपट करून घेते. आणि मिक्सरमध्ये मसाला पण करून ठेवला आहे आणि ह्या भांड्यात करून घेते मसाला. मसाला नाही, कटाची आमटी करून घेते.
परत ह्याच्यामध्ये पुरण करून घेऊया. हे एका हातानं नाही जमत. गूळ आहे हा कापून घेते. याच्यामध्ये ठेवले डाळ, डाळ शिजवून घ्यायची म्हणजे पुरण गूळ घालून. तर puranpoliचा घाट जो आहे ना तो मी कशासाठी घातला आहे, आमच्याकडे गणपतीला पुरणपोळ्या असतात गणपती दिवशी. मग आता मी उद्या जाणार आहे. तर मंडळी सांगायचं म्हणजे आज आहे संडे, आज तारीख आहे 1 आणि मी जाणार आहे उद्या 2 तारखेला आणि गणपती आहेत 7 तारखेला. त्याच्यामुळं मग म्हटलं पोळ्या कराव्या थोड्याशा. मी तर काही खात नाही, एखादी खाईल, काही नाही होत बघू. पण म्हटलं sohamला आता कोण घालणार करून, सण आहे तर थोडं विकत मिळतात म्हणत होता ना सोमो, पण इथं शाहूपुरीत मिळतात, इथं कुठं मिळत नाही बोलला. शाहूपुरीत जायला ते मागवायलाच त्याला दुसरं अजून काहीतरी सामान मागवायला लागतंय ना. किती रुपयाला एक? 35 रुपयाला ना. soham आमच्या आधीच सांगितले मला 35 रुपयाला एक पोळी आई. काल आम्ही तिकडे गेलो होतो ना, गणपती आगमन होत होतं मोठे गणपतीचे इथले कोल्हापुरातले, तेव्हा सांगत होता की आई puranpoli मिळते, पण अंबरनाथला 20 ते 22 रुपयाला मिळते. छोटी असेल ती, मोठं साईज होतं असेल ना.
मीडियम होता.
चला आता गूळ झालाय, उगाच केवढा पण घालायला नको, थोडा कमीच घालते.
पुरे पुरे तेवढा.
आणि असं चिमटा लावून ठेवून द्यायचं. आता कधी येईल तेव्हा वापरेल मी हा. थोडं पुरण एवढं वाटून द्यास मग. काय रे, त्याला पुरण करायचं माहिती आहे की नाही? सगळ्यांना पुरण करायचं माहिती आहे. पुरण करताना तर काय दाखवणार मी. हे असं प्लेट असे असं उभं राहायला पाहिजे. गूळ विरघळल्यानंतर, अजून विरघळला नाही, उगाच आपला व्हिडिओ खूप मोठा होतो. बघा पुरण आता फक्त वाटायचं आहे, झालं तयार. आणि हे पीठ मळून घेतलं मी, पाण्यातलं काढून मळून घेतलं आहे, soft झालं आहे. आता बटाटे उकडायचे आहेत. तेल हे घे सुमी, चांगलंच आहे, त्याच्यात गाळलेलं मी. ही बुट्टी घ्या.
पाणी आहे कटाचं, येळवणीचं. आता आमटी करून घेते. तर मस्त असा ताजा कढीपत्ता काढून आणला आहे बघा मी. हे म्हणजे दारामध्ये की नाही असं कढीपत्त्याचं झाड आहे घरमालकांचं, त्यांच्यातलं खूप मोठं झाड आहे त्यांचं. कढीपत्त्याशिवाय येळवणीची आमटी छान लागत नाही, पाहिजेच कढीपत्ता. कोथिंबीर नाही आहे पण. चला, जी भांडी अवेलेबल माझ्याकडे इथं आहेत त्याच्यात करते. थोडंसं तेल घालूया. ते घे ना पळी रे, वाटी घे रे सुनो.
अरे हालायला लागलंय.
बघ वाटी घे जर. वाटीने लवकर होते. थोडं थोडं घ्यायला, खूप घातलंस तर एकदम होत नाही. फोडणी घातली इकडं. पोळ्या लाटायला घेतले अगदी हलक्या हाताने. थोड्या मोठ्या करायच्या म्हणजे की नाही ह्याच्यावरती बरोबर भाजत नाही पोळी. तांदळाचं पीठ घेतले मी. चपात्या कसं करतात मग सोम्याच्यावर?
एवढं पातळ पीठ नसतं ना चपातीचं.
अरे चिकटूनच बसायला याला.
ते स्टार्टिंगला एक दोन होतील तशा खरं.
तुझी पण चपाती चिकटते.
चांगलं, एवढं पातळ पीठ नसते ना चपातीचं. एवढं पातळ पीठ हँडल पण होत नाही चपाती करताना. आणि
आणि चपाती puranpoli लाच असंच पीठ पाहिजे रे, नाहीतर पोळ्या अशा अगदी मऊ तोंडात विरघळणाऱ्या होतात. तर ते एकदम आपण घट्ट पीठ केलं ना,
गॅस वाढव की.
फुले वाढवायला जळायला लागले ना ते मध्ये.
चिकटलेलं म्हणून जळलं ते. चिकटलेलं म्हणून जळलं.
फुगल्या तर बऱ्या बिचाऱ्या फुगतील खरं. फुगतात तसं काय नाही, फुगल्याशिवाय मजा नाही puranpoli ला.
चला हे करून घेते. एक आहे, एक दोन अशा होणारच. आता होईल बरोबर ना सोनू? बघू ही कशी होत्या.
याला पण पीठ लाव पोळपाटण्याला, म्हणजे पोळपाटणा नव्हे, लाटण्याला.
हातानं करतात त्याचं काय असं करून?
तेलात करतात ते.
हां, असलं काय जमत नाही बाबा आपल्याला, तेल पोळी वगैरे काही येत नाही आपल्याला.
त्याला काहीतरी म्हणतात, कर्नाटकमध्ये करतात ते.
काय रे? हां हा, हे काय
एचपासनं नाव आहे. तेच तसलंच काहीतरी नाव आहे कन्नडमध्ये.
काय नाव आहे काहीतरी,
होलिगे.
होली घे होली घे. चला बघूया आता होती का चांगली. आता नाही चिकटली म्हणजे झालं.
चपाती अशी घातल्यावर जरा हलवून ते काढू तरी शकतो. ह्याला आल्यावर फाटणार पोळी.
असं नाही, आता नाही चिकटत आहे. ए नाही नाही चिकटलं. ते काय होतंय मध्ये जसं चिकटत होतं ते सुरुवातीला तवा आहे लोखंडाचा आहे ना.
तयार करायला लागतो जरा.
हे उलतान पण छोटं आहे रे, तिकडचं माझं उलतान जरा मोठं आहे ना.
तिकडनं आणलंय खरं हे बी.
चला आता की नाही असं शूटिंग करत बसत नाही कारण आम्हाला वेळ झालाय. आणि आमच्या डॉलीचा पण फोन आलेला. आजची गुड न्यूज म्हणजे डॉलीचा फोन आलेला आणि म्हणते आई कधी येणार आहेस, तिला आणायला पण जायचं आहे गणपतीच्या दुसऱ्या दिवशी. पण त्यांच्या 1.5 दिवसाचा गणपती आहे आणि विसर्जन करून मग पाठवतात पोरींना. मग पुण्याला पण जायचं आहे आणायला. आणि आता छानशा अशा पोळ्या करून घेतो, व्हायला लागले, जळत नाही आहेत मुख्य म्हणजे, मध्ये जळत होत्या, आता छान झाल्या. तर करून घेते पटपट कारण खूप सारं पीठ आहे. पोळ्या तर अगदी तोंडात विरघळतील अशा झालेल्या, खूप छान झालेल्या. पण की नाही ह्या तवा थोडा चांगला नाही आहे, त्यामुळे असं की नाही परतताना किंवा काय माहीत आता मला सवय नाही आहे बहुतेक ह्या दिवस भरपूर दिवस ह्या तव्याची. किंवा आता कोल्हापुराला मी बऱ्याच दिवसांनी आलेले, मला असं वाटते मी मेमध्ये गेलेले, त्याच्यानंतर आत्ता ह्या वेळेला आले गणपतीच्या आधी. आणि आता मला जायचं पण आहे. पण पोळ्या खूप छान झाल्या होत्या. तुम्हाला तर इतकं पीठ म्हणजे इतकं सैलसर पीठ हँडल होत नसेल ना तर थोडंसं म्हणजे जरा अजून घट्ट पीठ मळून की नाही पाण्यामध्ये ठेवायचं आणि थोडंसं जरा सैल झालं असं वाटलं ना कधी तर फ्रीजमध्ये ठेवायचं एक 15-20 मिनटं, मग अगदी छान पीठ होतं आणि पोळ्या अगदी सुंदर होतात. तुम्ही दुधात टाकला ना तर दूध टाकल्या टाकल्या अशा पोळी हात लावायच्या अगोदर एकदम कुस्करते, इतक्या सुंदर पोळ्या होतात.
देवबाप्पांना दाखवले नैवेद्य. सोमूला म्हटलं जेव.
बघू शकतो आपण, पण मी जी
ही आहे बटाट्याची भाजी, त्याला वाढले आणि ही आहे आमटी.
चला तर मंडळी, आता पोळ्या करून घेते मी. sohamला म्हटलं तू जेवून घे, कारण की 2:15 वाजले असं पण सगळं सकाळपासून कपडे, सकाळपासूनचा नाश्ता, असं तसं डॉक्टर फोन आला, बरंच काम असतंय म्हटलं. आणि उद्या जायचं तर सगळी तयारी पॅकिंग बिकिंग केलं, काय म्हणजे न्यायचं असेल तर कपडे बिपडे सगळं वाळत घातलं sohamनं नेऊन वरती आता. आणि इतके पाय दुखायला लागलेत ना खूपच. sohamला म्हटलं जेव आता, वेळ झाला आहे आणि भूक लागली मला पण. आणि मी त्याला गरम गरम पोळ्या करून देते. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि छानसा असा सपोर्ट करा. भेटूया नवीन नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. संध्याकाळी स्वयंपाक पण नव्हता, म्हटलं पोळ्या हा खाल्लेल्या दुपारी, थोड्या लेट पण जेवण झालेलं. sohamला म्हटलं छान इथे एक मंदिर दिसतंय जवळपास, तर जाऊन आपण फिरून येऊया. hanuman mandir आहे, तुम्ही बघू शकता, सजवलेलं खूप छान. आणि मंदिर आतून इतकं छान आहे ना, जुनं आहे की काय माहिती, कारण की नाही इथं हे दगडाच्या भिंती वगैरे दिसत होत्या, त्यामुळे मला वाटतंय तरी जुनं असावं, काय माहीत नाही. बावड्यामध्ये आहे, कसबा बावड्याला.
पत्थर वाटतात असं. जय श्रीराम, जय हनुमान, गणपती बाप्पा, नागदेवता, छोटंसं बघा नागदेवतेचं आहे. शिवशंभूचा हार गळ्यातील त्रिभूमीचा स्वामी, हे नागराजा तुझी याद आली नागपंचमी. छान आहे ना, मस्तच आहे, भारी आहे मंदिर अगदी. कासव पण केवढं मोठं आहे, कासव पण केवढं मोठं आहे ना. वा वा, मस्तच आहे इकडे. महाराजांचा पण मस्त इथे पुतळा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. वा, जय हनुमान, जय हनुमान, जय श्रीराम.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.